येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. दोन महामार्ग खुले, उद्या सोलापूर विजयपूर सुरू होणार. 41 गावं अंधारात.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्ह्यातून बहुतांश भागात वाहणाऱ्या सीना नदीची पूर पातळी मोठ्या प्रमाणावर कमी होऊ लागली आहे. आज दुपारच्या आकडेवारीनुसार सीना नदीतून 55,000 क्युसेक एवढा पाण्याचा प्रवाह सुरू होता. सोलापूर पुणे महामार्गावरील लांबोटी येथील ब्रिज तसंच सोलापूर सांगली महामार्गावरील तिऱ्हे येथील ब्रिज वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला आहे. सोलापूर विजयपूर मार्गावरील हत्तूर इथं पाणी आल्यामुळे अद्याप इथली वाहतूक सुरू झालेली नाही. मात्र इथे देखील खूप मोठ्या प्रमाणावर पाण्याची पातळी कमी होऊ लागल्यानं उद्या सकाळपासून सोलापूर विजयपूर महामार्ग सुरू होण्याची शक्यता आहे. या महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील तब्बल 792 गावं बाधित झाले असून 2.25 लाख शेतकऱ्यांना याचा फटका बसलाय. सुमारे 4,500 घरात पुराचं पाणी घुसलं असून 1000 घरं पडली आहेत, तर 8 लोकांचा मृत्यू झालाय. माढा तालुक्यातील कुंभेज, मोहोळ तालुक्यातील बांबेवाडी, दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबाळ आणि औराद गुड्डेवाडी, अक्कलकोट तालुक्यातील कोरसेगाव आणि गुड्डेवाडी येथील सबस्टेशनमधील ट्रान्सफॉर्मर्समध्ये पाणी घुसल्यानं किमान 8 दिवस इथून पुरवठा होणाऱ्या सुमारे 41 गावांना विद्युत पुरवठा होणार नाही. पुरामुळे आणि अतिवृष्टीमुळे तूर, उडीद, सोयाबीन, मका, कांदा तसंच ऊस या पिकांची वाट लागली असून अनेक फळबागा पाण्यामुळे झोपल्या आहेत. पुराची परिस्थिती ओसरत असली तरीही संसार वाहून गेल्यामुळे हजारो कुटुंबांवर वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे. आता शासन काय मदत करेल याकडे अनेकांचे डोळे लागले आहेत. सोलापूर शहरात सायंकाळी 5:30च्या दरम्यान रिमझिम पावसात दिसलं इंद्रधनुष्याचे सप्तरंग. उजनी धरणातून भीमा नदीत आज सकाळी 55,000 क्युसेक पाणी सोडलं होतं. मात्र दुपारनंतर हा विसर्ग 25,000 एवढा ठेवला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते सोलापूर झेडपीतील अनुकंपा 15 जणांना देण्यात आली नियुक्तीपत्र. पालकमंत्री म्हणाले, सोलापूर झेडपी मुख्यमंत्री पंचायत राज अभियानात राज्यात अग्रेसर ठरावी असं काम करा. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी नियोजन भवनात सोलापूर जिल्ह्यातील पूर परिस्थितीचा तसंच विविध योजनांचा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या समवेत घेतला आढावा. सोलापूर महानगरपालिकेनं बऱ्याच वर्षांनंतर प्रथमच छत्रपती संभाजी महाराज चौक ते अवंतीनगर पर्यंतचा रस्ता केला स्वच्छ.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Solapur तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आंबेडकर नगरात राहणाऱ्या सद्दाम नजीर नदाफ याला Solapur आणि धाराशिव या दोन जिल्ह्यातून करण्यात आलं स्थानबद्ध. लातूरमधील शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरेंना दिलं निवेदन. उद्धव ठाकरेंकडून शेतकऱ्यांना धीर, कुणीही टोकाचं पाऊल उचलू नका, आपण सोबत आहोत. पूर परिस्थिती पूर्णपणे ओसरल्यानंतर भारतीय राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या माध्यमातून Solapur जिल्ह्यातील लांबोटी, तिऱ्हे तसंच हत्तूर येथील ब्रिजची केली जाणार तांत्रिक तपासणी. दक्षिण Solapur तालुक्यातील पूरग्रस्त अशा अनेक गावांना महसूल टीमकडून विविध साहित्य तसंच अन्नधान्य वाटप. Solapur शहरातील बाळे गावाजवळून वाहणाऱ्या आदिला नदीच्या पाण्याची पातळी झाली कमी. वसंत विहार परिसरातील रहिवाशांना मिळाला दिलासा.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Railway कर्मचाऱ्यांची दिवाळी होणार धूमधडाक्यात. सुमारे 11 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार 78 दिवसांचा बोनस. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, करमाळा, माढा, मोहोळ, उत्तर Solapur आणि दक्षिण सोलापुरातील पूरग्रस्त अशा गावात स्वच्छता मोहीम राबवणार.
सीना नदीच्या पुरात अडकलेल्या सुमारे 2100 लोकांना सोलापूर जिल्हा प्रशासन, आर्मी, NDRF तसंच रायगड येथील पथकानं सुरक्षितपणे बाहेर काढलं. पूरग्रस्तांना वाचवण्यासाठी आर्मीच्या एक हेलिकॉप्टर आणि 40 जवानांनी केली जोरदार कामगिरी. राज्यातील शेतकऱ्यांच्या पूरग्रस्तांच्या मदतीला बाप्पा. मुंबई लालबागचा राजा मंडळाकडून 50 लाखांची मदत. Nashik road Vadanergaon art gallery centre Kargil gate परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात 2 वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू. अंगणात खेळत असताना श्रुतिक गंगाधर या चिमुकल्याला बिबट्यानं उचलून नेलं.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. संपर्क 9579622100.
बांधावर फोटो काढण्याचं नाटक बंद करा, दिल्लीतून विशेष पॅकेज आणा. शक्तीपीठ महामार्ग थांबवून शेतकऱ्यांना मदत द्यावी, काँग्रेसचा हल्लाबोल. नाशिकमध्ये उपनगर पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधात मोठी कारवाई केली आहे. 3 सराईत गुन्हेगारांना जेरबंद करत सुमारे 1,74,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी भाजपच्या आमदारांनी 1 महिन्यांचा पगार देण्याचा घेतला निर्णय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. किलोमीटर मागे आणि टोलमधून नितीन गडकरींच्या कुटुंबाला पैसे जातात, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचे गंभीर आरोप. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.